कशा पद्धतीचे परीक्षा झाली आणि काय अपेक्षा तुम्हाला की चांगले पेपर गेले का?
सर, आमचे ह्या वर्षीचे पेपर खूप मस्त झालेले आहेत आणि आउट ऑफ पेपर सोडलेला आहे मी. मी तर एवढा खुश आहे ना सर की हा माझा मित्र ह्यानी पण आउट ऑफ पेपर सोडलेला आहे सर.
बर, हां हां, बरं, खुश आहेत.
एकदम एकदम मस्त पेपर झालेला आहे.
ओके, तुम्हाला शुभेच्छा. बघूया पुढं.
धन्यवाद.
नमस्कार, एन डी एन डी Maharashtra न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी धैर्यशील दिघे, मी आहे बीड जिल्ह्यातील आणि माजलगाव तालुक्यातील पात्रुड जिल्हा परिषद शाळेच्या या परीक्षा केंद्रावर. तर माझ्यासोबतच पात्रुड नगरीचे सरपंच लतीफभाई मोमीन. लतीफभाई मोमीन, गेल्या एक महिन्यापासून या ठिकाणी मॅट्रिकची परीक्षा चालू आहे.
हो,
त्या मॅट्रिकच्या परीक्षेसाठी बऱ्याच सेंटरवर आपण गोंधळ झाला बघितला, पण पात्रूडमध्ये कशा प्रकारचा गोंधळ झाला नाही, याचं काय कारण?
ह्याचं कारण एक आहे की इथले जे लोक आहे, इथले लोक याचा अर्थच आहे की सुशिक्षित लोक आहे सगळे.
बरं
आणि इथले जे कर्मचारी आहे, पत्रकार बंधून आहे, आम जनता, हे सगळे सुशिक्षित आहे. आणि हे समजायला लागले की बाबा गावामध्ये जर काय प्रकार घडला तर आम्हाला गव्हर्नमेंटतर्फे जे सेंटर इथं भेटलेलं आहे, काय हे कुठंतरी ह्याला खीळ नाही पडावा म्हणून लोक आपल्या आपल्या जागावर आहे आणि शांततेत परीक्षा चालू आहे. हे लोकांचा मनापासून मी धन्यवाद करतो.
बरं सरपंच, कसं आहे की पात्रुड म्हणलं की संवेदनशील गाव असं पोलीसच्या रेकॉर्डला आहे. हां, आणि मग कुठेतरी आपल्याला वाटतं की बाबा गावाचं नाव कुठेतरी नामुष्की होती आणि तसं होत असतानाही की आपलं गाव किती सुंदर आहे, तरी पण आपलं नाव दप्तरला पडले की गाव अतिसंवेदनशील असल्यामुळे पोलीसचा बंदोबस्त या ठिकाणी वाढला जातोय. काय आव्हान करणार तुम्ही की माझ्या गावाचं असं नेमकं काय आहे?
कसं आहे साहेब, आता हे ब्याण्णव आणि एकोणनव्वद हे दोन दंगली इथं पातूरमध्ये घडलेले आहे. आणि हे दंगली घडण्याचा उद्देश एकच आहे, त्यावेळेसचे जे लोक होते ते बिचारे ते बी चांगले होते, असं नाही, पण तर दूरदराजी नव्हती म्हणून हे घटना घडलेली आहे.
बर
काय आणि हे घटना दुबारा नाही घटावा म्हणून आम आपल्या जे वयाचे जे लोक आहे काय त्यांना माहीत आहे की कायदा व्यवस्था कशी आहे आणि आपण जरा गलत पाऊल आपलं उचललं तर ह्याचा अर्थ काय होणार आहे. ह्याच्यामुळं लोकाला सगळी माहिती आहे. आम्ही सगळे गावकरी प्रयत्न करीत आहे आणि गावाचं नाव आमचा हिट लिस्टमध्ये नाही यावा म्हणून आमचा प्रयत्न राहणार आहे.
बर सर, हं, हं, हं. शाळेसाठी आपण जेव्हा सरपंच झालात तेव्हापासून शाळेसाठी आपण विकासात्मक प्रयत्न नेमके नेमके काय केले आपण?
गावामध्ये बघा, आता माझा खिचडीचा रूम आणलेला आहे, खिचडीचा किचन रूम आणि क्रीडांगण केलेलं आहे, वाचनालय केलेलं आहे.
हं. किचन बर
आणि ते आता नवीन मी त्याला काय म्हणतात शटर शटर शटरचं खेळचं ग्राउंड बनवलेलं आहे.
हां हं.
तर एक खोली आणलेली आहे, हे दिलेली आहे आमदार साहेबांनी.
हं.
आणि परत ना आमचे राहणारच आहे की बाबा गावामध्ये जास्तीत जास्त शाळामध्ये आपल्याला काय करता येईल, जेवढा करता येईल आपण तेवढा करणार आहे शाळासाठी, गावासाठी.
हं. विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी.
विद्यार्थ्याच्या भविष्यासाठी कसं आहे, मी माझा प्रयत्न राहणार आहे. विद्यार्थी चांगले घडविले तर गाव आपलं चांगलं घडवणार आहे. काय विद हे जे मुलं आहे हे आपल्यानंतर गाव चालविणार आहे, म्हणून आपल्याला शंभर टक्के लो मुलं त्याला मुलावर ध्यान लक्ष देऊन काय आपल्याला मुलाकडून काम करून घ्यायचं आहे.
बर सरपंच, दोन हजार चोवीस पंचवीस आता शैक्षणिक वर्ष संपलेलं आहे.
हो
आता शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस लागणार आहे.
हो
शाळेत काय शिक्षकाची कमी आहे, शिक्षकांची त्यासाठी काय तरतूद करणार पुढच्या जे पंचवीस सव्वीस नंतर शैक्षणिक?
आहे आहे. पंचवीस सव्वीस नंतर जे बी शिक्षक आपल्या शाळामध्ये कमी आहे प्राथमिकचे किंवा जिल्हा परिषदचे, आम्ही सी ओला जाऊन पत्र देणार आहे. आमच्या दोन्ही शिक्षण समिती ठराव बी देणार आहे. मी माझ्या ग्रामसभेचा आणि मासिक मिटिंगचा ठराव देऊन त्यांना कळविणार आहे की बाबा आमच्या ग गावामध्ये शाळामध्ये शिक्षक कमी आहे, जे जे सब्जेक्टचे समजा शिक्षक कमी आहे ते आम्ही त्यांना लेटर आमचं देऊन त्यांना मागणी करणार आहे. आणि आम्हाला उमेद आहे की ते आमचा ऐकून शिक्षक देतील.
बरं सर, एक माझा प्रश्न पडतोय की पात्रुड हे सेंटर आहे, त्या सेंटरवर काही गाव गावाचे जे काही टळखोर असतील ते पोलिसांना भेट नाहीत, पण तुमची एंट्री झाल्यानंतर
नाही, तसं काय नाही <laughs> तसं काय नाही.
नाही खरं जो जो वाटलं तो प्रश्न विचारतो.
ते आमचे जे पोलीसवाले आहेत ते बिचारे लई मेहनत करायला लागले, उन्हातानामध्ये इथं रोडवर बसलेले.
बरं, होमगार्ड आहेत,
आता कुठं होमगार्ड लोक आहे आमचे, तर तुम्हाला माहीत नाही का दबंग सरपंच आहे म्हणून?
आता कालच बघितलं मी थोडं थोडं. हां, दबंग सरपंच आहे या ठिकाणी.
आता मग त्याचे काय ना काय परिणाम होणारच आहे ना. तुमचा बोलण्याचा अर्थ हे की हो त्याचा काय परिणाम होणारच आहे.
हो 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 ना हो ना सर,
आणि दबंग ह्याचा अर्थ हे नाही की कुणाला दाबायचं आहे, काय ते सत्यासाठी आपण त्याला चांगल्यासाठीच आपण त्याला बोलणार आहे आणि ते बिचारे आपलं ऐकतात ऐक हां
नाही सत्यासाठी. बरं, आता शेवटचा प्रश्न आहे. आता आज शेवटचा दिवस आहे परीक्षेचा, आता विद्यार्थी पुढं कॉलेज जीवनामध्ये जाणार आहेत, त्यांना काय शुभेच्छा आहेत?
जाणार आपण त्यांना शुभेच्छा आहे, काय त्यांनी मेहनत करावा, कॉलेजचा डॉक्टर इंजिनियर जे काय त्यांना होता येईल त्यांनी प्रयत्न करावा. आणि जिथं जिथं कुठं आवश्यकता ग्रामपंचायतची त्यांना पडणार आहे तिथं.
तर नमस्कार, एन डी महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. पहिल्यांदाच मी केलेलं हे होते माझ्यासोबत सरपंच आमचे लतीफभाई मोमीन, पात्रुड नगरी सरपंच. त्यांनी या ठिकाणी शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्यांना विश्वास घेऊन, शिक्षकांना विश्वास विश्वासात घेऊन आणि पोलीस डिपार्टमेंटला विश्वासात घेऊन या ठिकाणी जे पात्रुडा सेंटर आणलं, परीक्षा केंद्र आणलं होतं, त्या परीक्षा केंद्रावर गेल्या एक महिन्याभरापासून कुठल्याही प्रकारची तक्रार किंवा कुठल्या प्रकारची कॉपी वगैरे कॉपी मुक्त या ठिकाणी परीक्षा संपन्न झाली.
काय झालं?
त्याबद्दल एन डी महाराष्ट्र न्यूजच्या वतीने सरपंच तुमचं सुद्धा मी अभिनंदन करतो.
धन्यवाद, धन्यवाद.
N D Maharashtra news, Patrud, Majalgaon. Thank you. तर माझ्यासोबत आहेत जगताप सर. जगताप सर, कशा पद्धतीने या ठिकाणी परीक्षा झाली पात्रूड सेंटरवर?
आपला सेंटरचा कोड आहे पंचवीस बेचाळीस, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पात्रुड.
बर बर.
या ठिकाणी शासनाच्या परिपत्रकानुसार एकवीस फेब्रुवारीपासून ही सुरू झालेली एस एस सी बोर्डाची जी परीक्षा आहे, या परीक्षेमध्ये जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शासनाच्या जे परिपत्रक आहे त्याचं तंतोतंत पालन करून अतिशय शांततेत आणि विद्यार्थ्यांना कसलीच प्रकारची काही गुन्हेगारीपासून वाचवण्यासाठी किंवा ज्याला आपण म्हणतो की चिट्ट्या वगैरे कॉपी वगैरे याच्या मुक्त अशा प्रकारची शाळा आम्ही परीक्षा या ठिकाणी पार पडल्या. यासाठी जिल्हा परिषद शाळेचे सर्व शिक्षक वृंद, शाहू माध्यमिक विद्यालयाचे सर्व शिक्षक वृंद आणि सर्व समस्त गावकरी पत्रकार या सर्वांनी या परीक्षेसाठी एक चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं आणि उत्कृष्ट अशा पद्धतीने या परीक्षा पार पडल्या. त्याबद्दल मी सर्वांचं, गावकऱ्यांचं असेल, ग्रामपंचायत सरपंच असतील, उपसरपंच, त्यांचे सहकारी ग्रामपंचायत सदस्य व गावातील जे काही शिक्षणप्रेमी नागरिक आहेत या सर्वांनी या परीक्षेसाठी खूप योगदान देऊन परीक्षा शांततेत पार पाडण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केल्याचं आम्हाला या ठिकाणी दिसून आलं.
बरं सर, मला एक प्रश्न होता की गावकऱ्यांकडून का त्रास झाला का आपला?
नाही, गावकऱ्यांच्या सहकार्यामुळेच परीक्षा शांततेत पार पडल्या. सरपंच प्रत्येक पेपरच्या वेळेस या ठिकाणी प्रत्यक्ष
कोण सरपंच? सरपंच नेमकं सरपंच
लतीफ मोमीन साहेब हे या ठिकाणी प्रत्येक पेपरच्या वेळेस जातीने लक्ष देऊन विद्यार्थ्यांना समजून सांगून आणि केंद्राच्या बाहेरील जे काही वातावरण आहे हे वातावरण कॉपीमुक्त आणि भयमुक्त ठेवण्यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आपले योगदान दिलं आहे.
कापीमुक्त आणि भयमुक्त परीक्षा या ठिकाणी झाली असं तुम्ही म्हणताय. सर, किती विद्यार्थी होते या ठिकाणी?
जवळपास उर्दू आणि मराठी माध्यमांचे दोन्ही विद्यार्थी आहेत आणि मराठी माध्यमाचे जवळपास सव्वा एकशे पंचवीस तीसच्या आसपास विद्यार्थी होते आणि उर्दू माध्यमाचे देखील तेवढेच, एकूण अडीचशेच्या आसपास दोन्ही माध्यमांचे विद्यार्थ्यांनी सुरळीत अशी परीक्षा पार पाडली.
भयमुक्त आणि कॉपीमुक्त अशी परीक्षा झाली, काय सांगाल? भयमुक्त आणि
कॉपीमुक्त परीक्षा झाली. मी तुम्हाला ते आत्ताच तेच सांगितलं की सगळीकडे शासनाने यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी जे विद्यार्थी धडपडत असतात, परंतु त्यांना रोखण्यासाठी गावातील सर्व नागरिकांनी बाहेरून केंद्राची पूर्णपणे व्यवस्था अगदी चोख बजावली. तसेच पोलीस प्रशासनाने मोठ्या प्रमाणामध्ये या केंद्रासाठी खूप मदत केली.
तर हे होते माझ्यासोबत जगताप सर, की गेल्या एक महिन्यापासून या ठिकाणी शालेय एस एस सी बोर्डाची परीक्षा चालू होती आणि पात्रुड सेंटरवर या ठिकाणी कापीमुक्त आणि भयमुक्त या ठिकाणी विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. विद्यार्थ्यांना काय शुभेच्छा द्याल?
विद्यार्थ्यांना पुढील भविष्यासाठीच्या पुढील शुभेच्छा आम्ही या ठिकाणी दिलेल्या आहेत. भविष्यामध्ये त्यांना पुढील त्यांचे जे स्वप्न आहेत ते पूर्ण करण्यासाठी त्यांना आम्ही सर्व केंद्राच्या वतीने आणि माझ्या सर्व सहकारीच्या वतीने आम्ही या ठिकाणी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
N D A Maharashtra news, Patrud.